पापड तर आपण कोरडे सगळेजण खातो, आता वेगळे काही पापडाचं असं मस्त छान असं बनवून खाऊ शकतो. मस्त असे पापड तळून घ्यायचे. छान असे पापड तळून झाल्यानंतर आपल्याला पोंग्याच्या नळ्या पण याच्यासोबत अशा छान अशा तळून घ्यायच्या. खायला काही चविष्ट करायचं असलं तर असं छान असं घरी कधी खायचं मन झालं हलका फुलका आपल्याला असं छान असं बनवता येते. पापडापासून पोंग्याच्या नळ्या काही तरी घरात असलं आपण आणून बाजारातून ठेवलेला असला तर सगळं असं मस्त मुरमुरे एकत्र करून मस्त एकदम छान असं चविष्ट एक पदार्थ असा बनतो याच्यापासून. आता एक कांदा घेतला मी, कांदा असा मस्त छान बारीक करून घ्यायचा, एकदम जास्त जाड नाही जास्त. एक टमॅटो घ्यायचा कापून बारीक. आता हे सगळं आपल्याला कुचकारून घ्यायचं. बाजारात याला भेळ म्हणतात, आपण घरीच अशी ही भेळ चविष्ट बनवू शकतो एकदम हलक्या फुलक्या भुकेसाठी. पापड असे कुचकारून टाकले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक सबस्क्राईब जरूर करत जा. मुरमुऱ्याचा एक आपल्या दुकानमधून पाच रुपयाचं पाकिट आणायचं, त्याच्यामध्ये सोडून द्यायचं. टमॅटो कापलेले याच्यात टाकायचे, कांदा टाकायचा, थोडीशी मिरची टाकायची लाल, अजून थोडासा चाट मसाला. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. लिंबू टाकायचं वरतून, थोडंसं मीठ, वरून कोथिंबीर टाकायची मस्त, आणि असं खाली वरी करून एक जीव करून घ्यायचं छान असं एकदम कुरकुरीत असं हलका फुलका हा नाश्ता घरीच बनवून तयार होतो. हलकी फुलकी भेळ म्हणली तरी चालेल आपले पापडापासून. कसा वाटला लाईक सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा.